Solapur Siddheshwar market yard मिरची असोसिएशन अध्यक्ष मी अय्यूब कल्याणी. मिरची विभागात आज मिरचीची आवक कमीत कमी सहा ते सात हजार पोत्याची डेली येते. एक रविवार सोडले तर आमच्या मार्केटमध्ये एक लाख पुरी आठवड्याला आवक होती. मिरचीची पोझिशन मंदी असून मिरची बाजारात उठाव होत नाही. शेतकरी नाराज आहे. पूर्ण अख्ख्या भारतात हीच पोझिशन आहे. तरी कर्नाटकमधला माल सोलापूर मार्केट यार्डात येतोय की शेतकरीला तिथल्या भाव मिळतोय म्हणून शेतकरी इथं आज सोलापूर महाराष्ट्राच्या कोपऱ्याला असून म्हणजे आपल्या भाग जवळपास कर्नाटकच्या पंधरा किलोमीटर अंतरावर असून भाव मिळत आहे किसा शेतकरीला, म्हणून शेतकरी माल इथं डेली सात आठ हजार हजार पोत्याची आवक होती. कर्नाटक आणि आंध्रा, तेलंगणा या दोन राज्यातून भरपूर आपण बाउंड्रीवर असल्यामुळे सोलापूर तर माल जास्तीत जास्त येतोय. महाराष्ट्रात जा कमी माल, आपलं माल निघत नाही. नंदुरबार सारख्या असल्या भागात माल तिथलं सगळं संपलेलं आहे. शेतकरी तिथलं बी नाराज आहे. हिरवी मिरची काढून लाल मिरची ठेवलेली नाही. जास्त माल कर्नाटकमधून आणि आंध्रामधून येतो. या दोन राज्यातला बाउंड्रीवरचा भाग असून तर त्या हिशोबानं शेतकरी ह्याला पसंत करताय की मार्केट इथं भाव मिळतोय. त्या बघा, आज पांढरी मिरची विकतीये दोन हजार पासून पाच हजार पर्यंत आणि लाल माल विकताय सहा हजार पासून दहा हजार पर्यंत. तो माल आहे नंबर फाईव्ह म्हणून. आज नंबर फाईव्ह म्हणजे सी फाईव्ह हे क्वालिटी पावडरला चालतीये. डबल फाईव्ह थ्री वन हे दोन्ही माल पावडर पावडरवाले पर राज्यातून आपले खरीददार बीर, जसं की तुमचं राजस्थान असो, गुजरात असो, दिल्ली असो, पंजाब असो, या भागातून खरीददार आपल्या सोलापूरला येऊन माल घेते. ते घरगुती म्हणजे तेजा माल जे असतंय कारण आंध्रामधला तेजा माल आंध्रामधला जे येतोय ते घरगुतीवाले पसंत करते गुंटूर आणि तेजाला. सपक जे खाते ते बॅडगीला पसंतीत करते. बॅडगी माल जे असतोय त्याचा भाव बी जास्त आहे. आज बी ते तीस हजार पर्यंत विकला जातो. शेतकरीचा माल विकल्याबरोबर ताबडतोब त्यांची पट्टी देऊन त्यांना घरी पाठवून रोख पट्टी दिली जाते. आपल्या मिरचीची पण रोखपट्टी असते. ताबडतोब आमचे जे अडते आहेत त्यांनी जसं काटा झाल्याबरोबर पट्टी बनवून शेतकऱ्याला बँकेमार्फत किंवा कॅशमध्ये पैसे देत. मार्केट कमिटीचं व्यवस्थित काम आहे, फक्त एक अडचण येऊ लागली आहे सध्या, शेतकरी नाराज आहे. म्हणजे आम्हाला जे पोलिसांचा त्रास होऊ लागलाय, थोडं काय फार माल जास्त आलं की ताबडतोब केसेस गाडीवरती करू लागले. शेतकरीचा माल असतो, तर त्यांनी जरा आर टी ओ वाले त्याला थोडं सहकार्य केले तर आम्हाला बरं होईल. आपल्या मार्केटची आवक आहे जागी थांबून जाईल.
नियमानुसार तर ते लोड जेवढा असेल तेवढाच घ्यावा लागेल ना.
नाही, थोडंफार जास्त असलं तरी थोडा नजरअंदाज केले तर चालतंय. शेतकऱ्याचा माल असतोय, त्यांनी काटा करून भरत नाही, शेतीमधला माल येतोय, त्या हिशोबानं थोडाफार एक दोन चारशे किलो पाचशे किलो जास्त असलं की त्यांनी सांभाळून घ्यावं. डिसेंबर पासून सुरू होते, मे पर्यंत कंटिन्यू आवक असते.
पावसाळ्यात
ते पावसाळ्यात सुद्धा माल ते कोल्ड स्टोरेज मध्ये ठेवला जातोय. शेतकरी माल जे ठेवते, विकणारे शेतकरी बाजारात विकते, नाही म्हणले तरी शेतकरी कोल्ड स्टोरेज मध्ये माल ठेवून वर्षभर त्यांच्या मर्जीप्रमाणे विकून जाते. येतोय की, की कोल्ड स्टोरेज मध्ये असतो माल. कोल्ड स्टोरेज सोलापूर शहरात आता चार आहेत, चारही कोल्ड फुल असते. तर त्या भागात त्यांनी म्हणजे शेतकऱ्यांना सोय आहे, त्यांनी त्यांच्या मर्जीप्रमाणे माल विकला जातोय,
आता मे महिन्यापर्यंत ती आवक कायम राहणार का?
कायम राहणार.
सोलापुरातला जो माल आहे तुम्ही इथंच विकता का अजून कुठं बाहेर पाठवता?
नाही, बाहेर जातात, पर राज्यात जातोय तो, जसं की गुजरातला जातोय, राजस्थानला जातोय, दिल्लीला जातोय, पंजाबला जातोय, पण सगळ्या राज्यात इथून माल जातोय.
कशा पद्धतीने जातो वाहतूक व्यवस्था?
वाहतूक व्यवस्था ती काय ट्रकवाले असते, ती एक नंबर मध्ये माल जातोय. म्हणजे त्याचं जे जी एस टी वगैरे ते असतंय, जी एस टी मधून माल पास होत आहे, सगळं एक नंबर काम असतं. बाकी सगळं शेतकऱ्यांच्यावर अवलंबून आहे. त्यांना या वर्षी दर मिळालेला नाही तर येणाऱ्या काळात शेतकरी मिरची लावतोय न लावतोय ते आता त्यांच्या. जे परराज्यात माल जातोय म्हणजे परदेशात आज एक्सपोर्ट कधी लागलं तर मालचं जरा लेवल ते शेतकऱ्यांना भाव लेवल मिळतो.